हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता सातवी भूगोल प्रकरण पहिले ऋतुनिर्मिती भाग एक या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. Study with Sandip sir, अभ्यास तुमचा साथ आमची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. चला तर मित्रांनो, पाहूया पहिला प्रश्न. या ठिकाणी पहिला प्रश्न जो काही आपल्याला विचारलेला आहे तो म्हणजे अचूक पर्याय निवडून उत्तरे लिहा व विधाने पूर्ण करा. या ठिकाणी पहिलं विधान दिलेलं आहे ते म्हणजे सूर्याचे भासमान भ्रमण होते म्हणजेच, या ठिकाणी याचे काही ऑप्शन दिलेले आहेत मित्रांनो. पहिलं म्हणजे सूर्य वर्षभरात पृथ्वीभोवती फिरतो. त्यानंतर मित्रांनो सूर्य वर्षभरात उत्तरेकडे व दक्षिणेकडे सरकत असल्याचा भास होतो. त्यानंतर मित्रांनो पृथ्वी सतत जागा बदलते. याचं जे काही योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे सूर्याचे भासमान भ्रमण होते म्हणजेच सूर्य वर्षभरात उत्तरेकडे व दक्षिणेकडे सरकत असल्याचा भास होत असतो. याचं जे काही उत्तर येणार आहे मित्रांनो किंवा जे काही करेक्ट ऑप्शन येणार आहे ते म्हणजे आ. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, पृथ्वीचा आस कललेला नसता तर, याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे पृथ्वी स्वतःभोवती फिरलीच नसती. त्यानंतर पृथ्वी सूर्याभोवती जास्त वेगाने फिरली असती. त्यानंतर मित्रांनो पृथ्वीवर वेगवेगळ्या अक्षवृत्तांच्या भागात वर्षभर हवामान तेच राहिले असते. याचे जे काही योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे पृथ्वीचा आस कललेला नसता तर पृथ्वीवर वेगवेगळ्या अक्षवृत्तांच्या भागात वर्षभर हवामान तेच राहिले असते. म्हणजेच या ठिकाणी याचं जे काही योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन ई. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, एकवीस जून व बावीस डिसेंबर हे आयनिक दिन आहेत. एकवीस जून व बावीस डिसेंबर हे आयन दिन आहेत कारण याचं जे काही ऑप्शन आहेत मित्रांनो ते म्हणजे एकवीस जून या दिवशी सूर्य कर्कवृत्तावरून दक्षिणेकडे तर बावीस डिसेंबरला मकर वृत्ताकडून उत्तरेकडे मार्गस्थ होतो म्हणजे सरकत असतो. पाहूया मित्रांनो पुढील ऑप्शन, सूर्याचे दक्षिणायन एकवीस जून ते बावीस डिसेंबर या काळात होते. पुढील ऑप्शन आहे मित्रांनो ते म्हणजे पृथ्वीचे उत्तरायण एकवीस जून ते बावीस डिसेंबर या काळात होते. याचे जे काही योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे एकवीस जून व बावीस डिसेंबर हे दिन आहेत कारण एकवीस जून या दिवशी सूर्य कर्कवृत्तावरून दक्षिणेकडे तर बावीस डिसेंबरला मकर वृत्ताकडून उत्तरेकडे मार्गस्थ होतो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, पृथ्वीची सूर्याभोवती परिभ्रमण व कललेला आस यांच्या एकत्रित परिणामामुळे पुढील ऋतूंची निर्मिती होत असते.
याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो किंवा ऑप्शन आहे ते म्हणजे उन्हाळा, पावसाळा, परतीचा मान्सून, हिवाळा. या ठिकाणी दुसरा ऑप्शन आहे ते म्हणजे उन्हाळा, हिवाळा, वसंत ऋतू. त्यानंतर मित्रांनो तिसरा ऑप्शन म्हणजे उन्हाळा आणि हिवाळा. याचं जे काही योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे पृथ्वीची सूर्याभोवती परिभ्रमण व कललेला आस यांच्या एकत्रित परिणामामुळे पुढील ऋतूंची निर्मिती होते, म्हणजेच उन्हाळा आणि हिवाळा. याचं जे काही योग्य उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन नंबर ई. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. या ठिकाणी पहिला प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे उत्तर गोलार्ध ऋतूंची निर्मिती कशामुळे निर्माण होते? याचे जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे पृथ्वीच्या लंबवर्तुळाकार परिभ्रमण मार्ग, पृथ्वीच्या कललेला आस यांच्या एकत्रित परिणामामुळे पृथ्वीवर ऋतूंची निर्मिती होत असते. पाहूया मित्रांनो पुढे, परिभ्रमण कक्षेत वर्षातून दोन दिवस विषुववृत्तावर सूर्याची किरणे लंबरूप पडतात. ही स्थिती एकवीस मार्च व तेवीस सप्टेंबर रोजी असते. अशा वेळी पृथ्वीचे उत्तर व दक्षिण हे दोन्ही ध्रुव सूर्यापासून समान अंतरावर असतात, म्हणजेच पृथ्वी संपात स्थितीत असते. पाहूया मित्रांनो पुढे, या स्थितीत तयार होणारे प्रकाशवृत्त रेखावृत्त स्थिरावते. उत्तर गोलार्ध एकवीस मार्च ते एकवीस जून या कालावधीत वसंत ऋतू, तर तेवीस सप्टेंबर ते बावीस डिसेंबर या कालावधीत शरद ऋतू असतो. पाहूया मित्रांनो पुढे, उत्तर गोलार्ध एकवीस मार्च हा दिवस वसंत संपात असतो व तेवीस सप्टेंबर हा दिवस शरद संपात असतो. या कारणामुळे उत्तर गोलार्धात ऋतूंची निर्मिती होत असते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, संपात स्थितीत पृथ्वीवर दिनमान कसे असते? याचे जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे एकवीस मार्च व तेवीस सप्टेंबर रोजी पृथ्वीवरील उत्तर व दक्षिण हे दोन्ही ध्रुव सूर्यापासून समान अंतरावर असते. या स्थितीला संपात स्थिती असे म्हणत असतात. त्यानंतर मित्रांनो यामुळे संपात स्थितीत पृथ्वीवरील दिनमान सारखेच असते. त्यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न आहे तो म्हणजे विषुववृत्तीय भागात ऋतूंचा प्रभाव का जाणवत नाही? याचं जे काही योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे विषुववृत्तीय भागात वर्षातील बहुतांश दिवशी सूर्यकिरणे लंबरूप पडतात. तसेच विषुववृत्तावर प्रकाशित व अप्रकाशित भाग सारखेच आहेत, म्हणजेच विषुववृत्तावर दिन व रात्र वर्षभर सारखेच असते. विषुववृत्तावरील प्रदेशात ऋतू बदल जाणवत नाहीत, त्यामुळे ते हवामानाच्या स्थिती वर्षभरात फारसा फरक होत नाही, म्हणून विषुववृत्तीय भागात ऋतूंचा प्रभाव जाणवत नाही. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, दक्षिणायनात अंटार्क्टिक पासून दक्षिण ध्रुवाच्या दरम्यान सूर्य चोवीस तासांपेक्षा अधिक काळ पाहता येतो. याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे अंटार्क्टिक वृत्तापासून ते दक्षिण ध्रुव यांच्या दरम्यान सूर्याची किरणे कधीच लंबरूप पडत नाही. तेवीस सप्टेंबर ते एकवीस मार्च या काळात दक्षिण गोलार्धातील अंटार्क्टिक वृत्त ते दक्षिण ध्रुवावर चोवीस तास किंवा त्याहून अधिक काळ सूर्यदर्शन होत राहते. त्यामुळे दक्षिणायनात अंटार्क्टिक वृत्तापासून दक्षिण ध्रुवाच्या दरम्यान सूर्य चोवीस तासांपेक्षा अधिक काळ पाहता येतो. पाहूया मित्रांनो या ठिकाणी पुढील प्रश्न, पेंग्विन ही प्रजाती उत्तर ध्रुवावर नसण्याचे कारण काय असेल? याचे जे काही योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे पेंग्विन ही प्रजाती फक्त दक्षिण ध्रुवावरच आढळते. पेंग्विनला जगण्यासाठी पोषक असे वातावरण याच ध्रुवावर उपलब्ध आहे. दक्षिण ध्रुव हा वर्षभर बर्फाच्छादित असतो. हा सर्वात कमी तापमानाचा भाग म्हणून ओळखला जातो. येथे वार्षिक तापमान सुमारे साठ अंश सेल्सिअस असते. किनारी भागात तापमान गोठण बिंदूच्या वर असते. पेंग्विनसाठी हे वातावरण पोषक असते. त्यानंतर मित्रांनो तर उत्तरेकडे थंड वातावरण असूनही त्याला पोषक असे वातावरण तेथे मिळत नाही, म्हणून पेंग्विन ही प्रजाती उत्तर ध्रुवावर आढळत नाही. पाहूया मित्रांनो या ठिकाणी पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, खालील विधानांतील चुका दुरुस्त करून विधाने पुन्हा लिहा. या ठिकाणी पहिलं विधान आहे ते म्हणजे पृथ्वीच्या परिभ्रमण काळानुसार गती कमी अधिक होते. याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे हे विधान अगदी बरोबर विधान आहे. पाहूया मित्रांनो पुढील विधान, आपण उत्तर गोलार्धातून पाहिले असता आपणास सूर्याचे भासमान भ्रमण झालेले दिसते. या ठिकाणी हे जे काही विधान आहे मित्रांनो हे अगदी चुकीचे विधान आहे. या ठिकाणी बरोबर विधान येणार आहे ते म्हणजे पृथ्वीवरील कोणत्याही गोलार्धातून पाहिले असता आपणास सूर्याचे भासमान भ्रमण झालेले दिसते. म्हणजे बघा मित्रांनो या ठिकाणी पृथ्वीवरील कोणत्याही गोलार्धातून जर आपण पाहिले तर आपल्याला सूर्याचे जे काही भासमान भ्रमण आहे ते आपल्याला दिसून येत असते. पाहूया मित्रांनो पुढील विधान, विषुव दिनाच्या तारखा प्रत्येक वर्षी बदलत असतात. या ठिकाणी हे जे काही विधान आहे मित्रांनो हे अगदी बरोबर विधान आहे. या ठिकाणी विषुव दिनाच्या तारखांमध्ये एखाद्या दिवसांचा फरक होऊ शकतो. पाहूया मित्रांनो या ठिकाणी पुढील प्रश्न, उत्तर कॅनडामध्ये सप्टेंबर ते मार्च हा उन्हाळ्याचा कालावधी असतो. या ठिकाणी हे जे काही विधान आहे मित्रांनो हे अगदी चूक विधान आहे. या ठिकाणी याचं जे काही योग्य उत्तर येणार आहे ते म्हणजे उत्तर कॅनडा सप्टेंबर ते मार्च या काळात हिवाळा ऋतू असतो. पाहूया मित्रांनो पुढील विधान, दक्षिण आफ्रिकेत जेव्हा उन्हाळा असतो तेव्हा ऑस्ट्रेलियात हिवाळा असतो. या ठिकाणी याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो किंवा हे जे काही विधान आहे हे अगदी चुकीचे विधान आहे. या ठिकाणी बरोबर विधान आहे ते म्हणजे दक्षिण आफ्रिकेत जेव्हा उन्हाळा असतो तेव्हा ऑस्ट्रेलियात उन्हाळा असतो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, वसंत संपात व शरद संपात स्थितीत दिनमान लहान असतो. या ठिकाणी याचं जे काही योग्य उत्तर आहे मित्रांनो किंवा हे जे काही विधान आहे हे अगदी चुकीचे विधान आहे. या ठिकाणी बरोबर विधान येणार आहे ते म्हणजे वसंत संपात स्थितीत व शरद संपात स्थितीत या स्थितीत दिनमान व रात्रमान समान असते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, खालील आकृतीतील चुका सांगा. या ठिकाणी पहिली आकृती दिलेली आहे. या ठिकाणी याच्यात जी काही चूक आहे मित्रांनो ती म्हणजे बावीस डिसेंबर ही उन्हाळ्यातील आयन स्थिती दाखवली आहे, हे चुकीचे आहे. एकवीस जून ही उन्हाळ्यातील आयन स्थिती असते. त्यानंतर मित्रांनो एकवीस जून हिवाळ्यातील अयन स्थिती दाखवली आहे, हे चुकीचे आहे. बावीस डिसेंबर ही हिवाळ्यातील अयन स्थिती आहे. पाहूया मित्रांनो या ठिकाणी पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, दक्षिण गोलार्धातील ऋतुचक्र दर्शवणारी आकृती या ठिकाणी आपल्याला काढायची आहे. या ठिकाणी ती आकृती आपण काढलेली आहे मित्रांनो. या ठिकाणी दक्षिण गोलार्धातील जी काही ऋतुचक्रातील दर्शवणारी जी काही आकृती आहे मित्रांनो ती या प्रकारची आहे. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ही आकृती काढू शकतात. पहा मित्रांनो या ठिकाणी जो काही आपला आजचा स्वाध्याय होता ऋतुनिर्मिती भाग एक या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.